कोल्हापूर जिल्हा dhangar समाज आयोजित फक्त dhangar समाजाचाच वधूवर आणि पालक परिचय मेळावा कोल्हापूर येथे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साईक्स एक्सटेन्शन, टाकाळा रोड, कोल्हापूर जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी सोसायटीच्या हॉलमध्ये आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की आज dhangar समाज विखुरलेला आहे. खरं म्हणजे जीवनाचा जीवनसाथी निवडत असताना अनेकांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. या अपेक्षांच्या ओझ्याखाली न दबता थोडीशी तडजोड करावी. शिक्षकाला शिक्षिका पाहिजे, डॉक्टराला डॉक्टरीन पाहिजे, व्यावसायिकाला व्यावसायिक पाहिजे. हे सगळं करत असताना वधूवर आणि पालकांच्या अपेक्षा विचारात घेत असताना मुलगा नोकरदार तर पाहिजे, जमीनदार असायला पाहिजे, बिझनेस असायला पाहिजे, या घरदार बंगला असायला पाहिजे. या वाढत्या अपेक्षेमध्ये मुलांचं वय वाढत जाते, याकडे दुर्लक्ष व्हायला लागले. पोट जाती तोडायला पाहिजे. खरं म्हणजे dhangar ही एकच जात, या एका जातीच्या छताखाली आपण सगळेजण एकत्र येऊया. या राज्यस्तरीय वधूवर मेळाव्यामध्ये अनेक प्रकारचे स्थळं या ठिकाणी सहभागी होत आहेत. यावेळी आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं फॉर्म भरून घेतोय. ऑनलाईनची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. अभिजित बत्ते आम्ही संपर्कामध्ये पॉम्पलेट्स तुम्हाला दाखवतोय. त्या पॉम्पलेट्समध्ये अभिजित बत्तेशी संपर्क साधा. तीन पेजचा हा फॉर्म आहे, तो सर्वांनी भरून आम्हाला सहकार्य करावं.
कोल्हापूर जिल्हा dhangar समाज आयोजित राज्यस्तरीय वधूवर आणि पालक परिचय मेळावा तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे आयोजित केलेला आहे. हा मेळावा टाकाळा रोडवरील साईक एक्सटेन्शन येथे असलेल्या जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी सोसायटी यांच्या हॉलमध्ये संपन्न होणार आहे आणि तो सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. या वधूवर सूचक मेळाव्याचे काही वैशिष्ट्य असे आहेत की या वधूवर सूचक मेळाव्यासाठी जे काही फॉर्म संबंधित वधूवर वधूवरांनी भरायचे आहेत, ते फॉर्म आपण गुगलवरती ऑनलाईन फॉर्म अवेलेबल करून दिलेले आहेत. तर ते फॉर्म कसे भरायचे या संदर्भातली माहिती आमचे सहकारी मित्र माननीय अभिजित बत्ते साहेब आपल्याला एक्सप्लेन करणार आहेत. याशिवाय हा फॉर्म भरल्यानंतर वधूवर आणि पालक परिचय मेळा मेळाव्याच्या दिवशी स्वतः वधूवरांनी उपस्थित राहणं अपेक्षित आहे.
जेणेकरून त्या प्रत्येक उमेदवाराची ओळख बाकी सर्व लोकांना त्या ठिकाणी होईल. फक्त पालक पालकांनी त्यांची परिचय करून देणं अपेक्षित नाही आहे. त्यामुळं शक्यतो जास्तीत जास्त भावी वधूवरांनी त्या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित राहावे अशा आम्ही समस्त आयोजन कमिटीच्या वतीनं सर्वांना विनंती करतो. त्याशिवाय वधू बिजवर, घटस्फोटित, अपंग यांच्याच साठी हा मेळावा अतिशय उपयुक्त ठरणार आहे आणि त्यांनी जे गरजू असतील त्यांनी या मेळाव्याचा लाभ घेऊन आपली नोंदणी या मेळाव्यामध्ये करावी आणि अशी मी त्यांना आवाहन करतो. जे खरोखर अपंग आहेत, निराधार आहेत, गरीब आहेत, अशांसाठी नोंदणी शुल्क माफ करून खरोखर गरजू व्यक्तींची मोफत नोंदणी करण्याचाही ठराव आयोजन कमिटीने केलेला आहे. त्यामुळे असा जर एखादा गरजू गरीब व्यक्ती असेल तर त्याने आपण नोंदणीसाठी कमिटीला येऊन भेटावं, त्यांची नोंदणी मोफत केली जाईल आणि इतर लोकांसाठी नोंदणी शुल्क हे पाचशे रुपये राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या कार्यक्रमाच्या दिवशी जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी आयोजन कमिटीने केलेली आहे. त्यामुळे मी समस्त dhangar समाजातील सर्व गरजू आणि इच्छुक वधू भावी वधूवरांना आणि त्यांच्या पालकांना विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं या वधूवर आणि पालक मेळावा परिचय पालक परिचय मेळाव्यासाठी नोंदणी करावी आणि मेळावा यशस्वी करावा.
कोल्हापूर जिल्हा dhangar समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला वधूवर सूचक मेळावाच्या अनुषंगानं हा जो कार्यक्रम आपण आयोजित करण्यात आलेला आहे, ती सामाजिक उपक्रम हा सामाजिक वधूवर मेळावा आयोजित करणे हे फार महत्त्वाची गरज भासलेली आहे. कारण आज सुशिक्षित शिक्षणाचं प्रमाण समाजामध्ये वाढलेलं आहे. शिवाय पूर्वीच्या काळी जी आपली जी लग्न पद्धती होती ती आपापसातच लग्न पद्धती व्हायची, सुशिक्षितचं प्रमाण कमी होतं. yatra वगैरे किंवा कोणाच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये हे वधूवर जुळवले जायचे. परंतु आता शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, मुलांच्या मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहे. प्रत्येकानं आपापल्या शिक्षणाच्या अनुषंगानं जोडीदार साथीदार मिळणं मिळायला पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा झाली आहे. आणि एकंदरीत जर बघितलं तर ह्या परिस्थितीमुळे आज लग्न जुळवणं फार कठीण प्रश्न होऊन बसलेला आहे. तेव्हा असा एक सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या या समाजाच्या संघटनेनं या सर्व समाजातील प्रश्न हा सुटावा, एक योग्य योग्य वधूवर एकमेकाला जोडीदार मिळावा या उद्देशानं हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मेळाव्याचं खास वैशिष्ट्य आपल्याला असं महाराष्ट्रातील जनतेला सांगता येईल की हा मेळावा दक्षिण काशी कोल्हापूर ही ऐतिहासिक राजधानी आहे, धार्मिक राजधानी आहे, अशा ठिकाणी होत आहे. तेव्हा महाराष्ट्रातील तमाम माझ्या dhangar समाज बांधवांना माझे एक ही विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी आपण या वधूवर पालक मेळाव्यामध्ये उपस्थित राहून आपल्या पाल्याला घेऊन येऊन स्वतः आपण त्या वधूवर पालक मेळाव्याला उपस्थित राहावं. जास्तीत जास्त लोकांनी या वधूवर पालक मेळाव्याचा लाभ घ्यावा.
dhangar बंधू बांधवांना मानाचा जय मल्हार, जय अहिल्या.
महाराष्ट्रातील सर्व वधूवरांनी अ, दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे अ, वधूवरास प्र- वधूवरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून तुमची जास्तीत जास्त उपस्थिती नोंदवावी ही कळकळीची नम्र विनंती.
ऑनलाईन नोंदणीची देखील सोय तुम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. कशा पद्धतीनं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे ते जरा सविस्तर सांगा.
नमस्ते, जय मल्हार. दोन हजार पंचवीस कोल्हापूर जिल्हा dhangar समाजाच्या वतीनं दोन हजार पंचवीस तेवीस फेब्रुवारी रोजी अ, खालील पत्त्यावर आपण वधूवर मेळावा भरलेला आहे. त्यानुसार आपण गुगल फॉर्म तयार केलेला आहे. तो गुगल फॉर्म संपूर्ण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात तळागाळातल्या dhangar समाजाच्या गोरगरिबांना मिळावा ह्याच दृष्टीनं गुगल फॉर्म तयार केलेला आहे. अतिशय सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीत गुगल फॉर्म आहे. तीन पेजमध्ये आहे. पहिल्या पेजमध्ये वैयक्तिक माहिती आहे, दुसऱ्या पेजमध्ये कौटुंबिक माहिती आहे आणि तिसऱ्या पेजमध्ये पेमेंटच्या संदर्भात गुगल क्यू आर कोड आपण दिलेला आहे. काही अडचण आल्यास डायरेक्ट मला संपर्क साधा. माझं नाव अभिजित जयवंत बत्ते. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे वीस पंचेचाळीस आठशे त्र्याऐंशी. गुगल फॉर्म भरल्यानंतर सुद्धा आम्ही त्या दिवशी तेवीस तारखेला जागेवर ऑफलाईन आपण फॉर्म भरू शकता, तिथं सुद्धा नोंदणी करू शकता. आणि गुगल फॉर्म आणि वधूवर मेळावा झाल्यानंतर प्रत्येकाला पी डी एफ मिळेल आणि पुस्तकाची पण सोय आहे. तुम्हाला वैयक्तिक पुस्तक तुमच्या घरी पोहोचवतील. धन्यवाद.
यातून समाज बांधवांना एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा मार्ग दाखवण्याचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. त्यानुसार याही वर्षी आपण केलेलं आहे. खरं पाहिलं तर आपल्याला माहित आहे की अलीकडे वधू आणि वर यांचं संशोधन करत असताना बरेच एजंट तयार झाले, अनेक संस्था या ठिकाणी आहेत. आपल्या समाज बांधवांची ते वधू आणि वर या न्यायाने फसवणूक करत असतात आणि ते संशोधन करत असताना अशा पद्धतीची वधू आहे, अशा पद्धतीचा वर आहे असं खोटं नाटं सांगून आपल्या पालकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न ते करत असतात. यातून आपण या ठिकाणी मार्ग शोधणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार समाज बांधवांचं एक अत्यंत महत्त्वाचं काम आमच्या माध्यमातून व्हावं म्हणून हा आम्ही वधूवर सूचक परिचय मेळावा आयोजित केला गेला आहे. आपल्या सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील सर्व समाज बांधवांना आमची पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपण जागं व्हावं आणि आपल्या समाजामध्ये कोणत्याही प्रकारचं भेदाभेद न पाळता dhangar सारा एक या उद्देशाने वर्ग जाती संपूर्ण मोडून काढून एकच dhangar समाज समजून आपण आपल्या वधूंचं, वरीचं, वरांचं या ठिकाणी जे विवाह नोंदणी असेल किंवा विवाह जमवणे असेल हे या ठिकाणी कार्य करावं. खरं माहिती पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ही जी किचकट बाब आहे, परंतु आपण ओळखावं की समाज बांधवाच्या माध्यमातून समाज हिताचा उपक्रम करणारे जे काही सामाजिक संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून जे वधूवर सूचक परिचय मेळावे आयोजित केले जात असतात त्यामध्ये आपली नोंदणी करून आपला वधूवर सूचक परिचय मेळाव्याचा आपण लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय जय
सर, तुम्ही या माध्यमातून पोट जाती तोडा आणि dhangar जोडा हे अभियान राबवताय, त्या अभियानासंदर्भात काय सांगाल? का पोट जाती तोडणं गरजेचं आहे आज?
अलीकडे आपल्याला माहित आहे की जाती व्यवस्था, वर्ग व्यवस्था नष्ट करण्याची भूमिका या ठिकाणी करली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात व्यवस्था नष्ट व्हावी या उद्देशाने प्रयत्न केले गेले होते. आपल्याला माहित आहे की dhangar समाजामध्ये सुद्धा जवळजवळ बावीस पोट जाती आहेत. यामध्ये मेंढ्या आहेत, झेंडे आहेत, हटकर आहेत, कुटेकर आहेत, अशा अनेक प्रकारच्या शेगर आहेत, अनेक उपजाती आहेत. आणि या उपजातीमध्ये काही पालक त्या ठिकाणी असा विचार करतात की आपला पाल्य वधू असेल किंवा वर असेल त्याला अपेक्षित असणारा जो जोडीदार आहे तो त्याच उपवर्गातला असावा अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. पण ही भूमिका अत्यंत चुकीची आहे. कारण कसं होतं की आपल्या माहिती आहे dhangar हा सारा एकच आहे, त्यामध्ये अनेक उपजाती असल्या तर ह्या उपजाती मोडून काढून प्रत्येक उपजातीतील व्यक्तींनी असा विचार न करता आपण वेगवेगळ्या उपजातीतील व्यक्तींच्या बरोबर आपण या ठिकाणी करू सोयरीक जुळवू आणि dhangar सारा एक करू. dhangar सारा एक जर झाला तर साहजिकच आहे त्याची ताकद सुद्धा आपल्याला वाढणार आहे आणि त्याचा dhangar समाजाला भविष्यात सुद्धा फायदा होणार आहे. आणि खरं तर या पिढ्यांचे वर्गीकरणाचे या ठिकाणी जे तोटे आहेत ते तोटे नष्ट होणार आहेत आणि त्यामुळे सर्व उपजाती नष्ट व्हाव्यात, एकच dhangar भूमिका घेऊन या ठिकाणी सर्व dhangar समाजातील लोकांनी आता इथून पुढच्या कालखंडामध्ये आपली सोयरीक जुळ जुळवावी अशी या ठिकाणी विनंती आम्ही या ठिकाणी करतो आहोत. आणि तेच आपलं हे अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून आपण पोट जाती टाळा आणि dhangar जोडा ही भूमिका घेतलेली आहे.
आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्ही या माध्यमातून करत आहे ते म्हणजे dhangar समाज हा राज्याच्या कानाकोपऱ्यात त्याचबरोबर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विखुरलेला आहे आणि या विखुरलेल्या धनगरांना एकाच छताखाली आणण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. त्याच वेळेस dhangar जमातीमध्ये जवळचे नातेवाईक कोण आहेत त्याचा साकल्यानं किंवा प्रामुख्यानं विचार केला जातो.
आणि त्यामुळं जे लांब पल्ल्याचे नातेवाईक आहेत, दूरवरचे नातेवाईक आहेत किंवा ज्याला आपण नवीन पाहुणे म्हणू, हे नवीन पाहुणे जोडण्याच्या या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मर्यादा येत आहेत. आणि मग माझ्या गावाजवळचा, मग माझ्या गावचा, गावाजवळचा, माझ्या तालुक्यातला, फार फार तर माझ्या जिल्ह्यातला, पण जिल्ह्याबाहेरचा dhangar किंवा जिल्ह्याबाहेरचे नवीन पाहुणे जोडण्याचा शक्यतो प्रयत्न होताना दिसत नाहीये. तर या सर्व गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही समाजाला काय आव्हान कराल?
आता या
कारण को कोकणातले जे dhangar आहेत त्यांचे पाहुणे रावळे अगदी विदर्भामध्ये आहेत, खानदेशामध्ये आहेत, मराठवाड्यामध्ये आहेत, mumbai किना mumbai किंवा पुण्यामध्ये आहेत. हे सगळे जे महाराष्ट्रातले वेगवेगळे सहा रिजन आहेत हे या माध्यमातून एका छताखाली आले पाहिजेत आणि तशा पद्धतीनं सगळ्यांना एक मोठ्या व्यासपीठावरती संधी उपलब्ध झाली पाहिजे.
हा आम्ही यावर्षी जो उपक्रम घेतला गेला आहे की पोट जाती तोडा आणि dhangar सारा जोडा. आता dhangar सारा जोडा पोट जातीमध्ये जसा विभागला गेला आहे तसा तो भौगोलिकदृष्ट्या रिजन वाईज सुद्धा विभागला गेला आहे. आणि या रिजन मधल्या वधू आणि वरांची दुसऱ्या रिजन मधल्या वधूवरांच्या बरोबर सोयरीक जमणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि ही सोयरीक जमण्यासाठी dhangar सारा एक ही भारतीय परंपरा या अनुषंगाने आपण भारतामधील सर्व राज्यामध्ये, आता उदाहरणा ठिकाणी पहा, महाराष्ट्रामध्ये आपण dhangar म्हणतो, कर्नाटकामध्ये गेला तर कुरबा म्हणतो, त्याच्यानंतर पुढे तामिळनाडू कुर्बान म्हणतो, केरळमध्ये गेला तर कुर्बान म्हणतो, त्याचबरोबर या ठिकाणी उत्तर प्रदेश भारतामध्ये गेला तर गड्डी म्हणतो, पाल म्हणतो, बघेल म्हणतो, गडेरिया म्हणतो. असे वेगवेगळ्या नावाने dhangar समाजातील लोकांना ओळखलं जातं. आणि हा पूर्वपार चालत आलेला जो व्यवसाय आहे, मेंढपाळ व्यवसाय किंवा पशुपालकांचा व्यवसाय करणारा हा समाज आहे. आणि त्या अनुषंगाने कोकणामध्ये गेला डंगे dhangar आणि डंगे धनगरांच्या माध्यमातून त्यांचा पशुपालनाचा व्यवसाय, गैर चालणे वगैरे असा होता. तर आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आला, विदर्भामध्ये गेला, मराठवाड्यामध्ये गेला, तुम्हाला या ठिकाणी मेंढपाळ व्यवसाय आपला मिळेल. त्याचबरोबर काही लोक शेती करणारे आपले आहेत. मग आता यामध्ये यांच्यामध्ये एकोपा जर निर्माण व्हायचा असेल तर त्याला सर्वात महत्वाची जे धागा आहे जोडण्याचा तो म्हणजे त्यांची सोयरीक जोडणं.
रोटी बेटी
आणि हे सोटी सोयरीक जोडायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा या ठिकाणी काय करायला पाहिजे की आपल्या पाल्याचा वधू किंवा वर याचं संशोधन करत असताना, रोटीबेटीचा व्यवहार करत असताना त्या अंतर्गत dhangar समाजाच्या अंतर्गत असणाऱ्या विविध रिजन वाईज आणि उपजातींच्या वाईज त्या ठिकाणी काय केले पाहिजे, एकत्रित जीवन जोडणं गरजेचं आहे. आता याचे फायदे अनेक आहेत. आता जग कुठं चाललेलं आहे, चंद्रावर चाललेलं आहे आणि आपण डोंगरावर थांबून चालणार नाही. आपल्याला सुद्धा काळानुरूप बदल करणं गरजेचं आहे आणि तो बदल आवश्यक आहे. ज्यावेळी आपण अशा पद्धतीने वेगवेगळ्या रिजनमधल्या पाल्यांच्या बरोबर वधू आणि वरांचं संशोधन करून सोयरीक जुळवू, त्यावेळी त्याचा एक फायदा असा होतो की आपल्याला आपले जे नातेवाईक आहेत ते फार लांबचे सुद्धा आपल्याला भेटतील आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचे नातेवाईक आहेत ते आपल्या नातेवाईक बनतील आणि त्याच्यामुळे एक मोठा कुटुंब कबीला आपल्या ठिकाणी निर्माण होतो. आणि त्याच्यामुळे आपण ज्यावेळी कुठेही व्यवसायाच्या निमित्ताने किंवा इतर कोणत्याही निमित्ताने आपल्यातली कोणतीही माणसं बाहेर गेली असतील तर तिथं आपली सोयरीक निर्माण झालेली असल्यामुळे कोणत्याही प्रकारची धोका निर्माण होणार नाही, उलट त्या ठिकाणी आपल्याला मदत मिळेल आणि आपल्या व्यवसायामध्ये प्रगती घेऊन येण्यास मदत होईल. आपली मुलं शिक्षणासाठी जातात, आता वेगवेगळ्या ठिकाणी जातात, mumbai ला जातात, पुण्याला जातात, किंबहुना गुजरात सारख्या ठिकाणी जातात. आता या ठिकाणी गेले, तामिळनाडूला गेले, बेंगलोरला सर्व्हिसच्या निमित्ताने गेले, तर ह्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये रिजनमध्ये आपली dhangar समाजाची अनेक लोक या ठिकाणी राहत आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीने आपण रिजन बदलून जर विवाह केले तर साहजिकच त्याचा बेनिफिट जो फायदा आहे तो आपल्या सर्वांना मिळून जाईल. आणि म्हणून आम्हा आपल्याला एक आणखी एक विनंती करायची आहे की आपण याच्याही पुढे जाऊन रिजन बदलून सुद्धा वधूवर सूचकच्या अनुषंगाने सोयरीक करावी अशी आपल्याला विनंती करतो.
जय अहिल्या जय मल्हार. कोल्हापूर जिल्हा dhangar समाज केला राज वधू मेळावा व पालक परिचय मेळावा तेवीस ज तेवीस फेब्रुवारी पंचवीस साली शाही स्टेशन शाही स्टेशन येथे जिल्हा परिषद हॉलच्या इथे नियोजन केलेलं आहे.
आयोजित केलेलं.
तरी सर्व dhangar बांधव धनबांधवांनी याचा वरवधूचा लाभ घ्यावा.
जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी बहुसंख्येनं हजर राहावे.
जिल्ह्यातल्या सर्व dhangar बांधव, महिला बांधवांनी याचा dhangar वधू मेळावाचा लाभ घ्यावा.